तर तुम्हाला काय वाटतंय, हे समजा आता तुम्ही लिहिले, माझं ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या?
30 एप्रिल 2025-26 साठी जे आढावा बैठक आणि नियोजन ठेवलेलं आहे, त्यामध्ये जे मुद्दे दिलेत किंवा सावंत सरांपासून, जोशी सरांपासून सगळ्यांनी जे दिले किंवा जी माहिती दिली, सांगितली, त्याशी मी पूर्णतः सहमत आहे. आपण ठरवून दिलेल्या त्या नियोजनाप्रमाणे सुद्धा आपण कार्य करू, विद्यार्थ्याच्या संपर्कात, पालकांच्या संपर्कात राहू अशी ग्वाही देतो. आणि कच्च्या विद्यार्थ्यांसाठी माझं मत, कारण चौथीपासून तिथून येणारा विद्यार्थी जो असतो, कारण आपल्याकडे कसे जेमतेम विद्यार्थी असतात, कमी विद्यार्थी असतात, त्यामुळे आपल्याला काही आता ज्याला वाचता येत नाही तो आपण तसं त्यांना वंचित ठेवू शकत नाही. पण जे तुम्ही नियोजन करताल त्या पद्धतीने किंवा वैयक्तिक आमच्या नियोजनाप्रमाणे त्या ती ती शाळेची वेळ असेल, त्या शाळेच्या वेळेच्या त्या नियोजनामध्ये सुद्धा आपल्या इकडचे वर्ग कुठलेही डिस्टर्ब न होता अशा विद्यार्थ्यांना जर वैयक्तिक वेगळाच मार्ग काढून जर ती एक पद्धत आम्ही या वर्षीपासून आम्ही अवलंबू शकतो, ते आमच्या मनानं, आमच्या स्वतःच्या, हा जूनपासून ते एक आम्ही नियोजन असं ठरलेलं आहे आमच्या याच्यामध्ये.
सर, ऐका, तसं नाही ते.
नाही, ते करू आपण. मी माझं तर ऐका ना.
ऐका, ऐका ना.
माझं ऐका ना.
बरोबर.
हा, नंतर त्याच्यावर चर्चा करू आपण, असं माझं मत आहे. आणि बाकीचे तर सगळ्या मतांशी सहमत आहेच. आणि भौतिक सुविधेमध्ये जे म्हणलं होतं सर, तर थोडीशी वाटी उणी म्हणजे तुम्हालाच सांगायचं म्हणून ते प्रयोगशाळेची एक थोडीशी वाटली म्हणून मी लिहिलं आहे त्याच्यात मुद्दा. प्रयोगशाळा एक आपल्या थोडीशी अद्ययावत असणं गरजेचं आहे. त्या डेस्कच्या बाबतीत आम्ही लिहिलं आहे, पण डेस्क कसं आहे, याच्यापेक्षा जर ते असलं तर आणखी थोडंसं ती सुविधा आपल्या आपल्या परीनं आपण करू, कसं टप्प्याटप्प्याला करता येईल, पण ती एक फार गरजेची आहे, असं त्या ठिकाणी मी मुद्दा आम्ही मांडलेला आहे. अशा पद्धतीनं मी माझं मत मांडतो.